मुसळधार पावसामुळे महामार्गावर वाहतुकीची कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा. आज बुधवार दिवसभर मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी वाहतुकीच्या कोंडीचा सामना वाहनधारकांना करावा लागला.
आज पुन्हा एकदा दिवसभर पावसाचा जोर वाढला. तसेच महामार्गावर कामे चालू असल्यामुळे सेवा रस्ते अपुरे पडत आहेत. त्यात भरीत भर म्हणून महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्याचबरोबर वाहने बंद पडण्याच्या घटनाही काही ठिकाणी घडत आहेत. तसेच सेवा रस्त्यावर आलेलं पाणी व अस्ताव्यस्त पार्किंग केलेल्या गाड्या यामुळे महामार्गावर मोठा वाहतुकीचा कोंडीचा सामना करावा लागत आहे. विशेष करून तावडे हॉटेल ते वाठार या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक तासाहून अधिक काळ वाहतूक कोंडी झालेली दिसून आली. या घटनेची माहिती मिळताच शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी हे स्वतः भर रस्त्यामध्ये भर पावसामध्ये आपल्या सहकाऱ्यांसोबत वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत होते. नागाव फाटा येथे ॲम्ब्युलन्स आली असता मोठी कसरत करून या ॲम्ब्युलन्सला वाट करून देण्यात आली. तसेच सांगली फाटा येथील उड्डाणपुलावर गाडी बंद पडल्यामुळे मोठी वाहतुकीची कोंडी झाली होती. पण पोलिसांना जाग्यावर जाता येत नसल्यामुळे अक्षरशः 2 किलोमीटर चालत जाऊन त्यांनी वाहतूक सुरळीत करून दिली. या जोरदार पावसामुळे वाहनधारकांची मोठी तारांबळ झाल्याचं तसेच जनजीवनही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाल्याचं दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, शिरोली, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.